मी माझं स्वतःचं घर होण्यासाठी स्वामींची कोणती सेवा केली? बघा, स्वामींच्या सगळ्या सेवा अत्यंत प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाच्या आहेतच, पण सेवा करते वेळेस पण स्वामींवर पूर्ण श्रद्धा, सेवा करताना किंतु पंतु मरा मनामध्ये आणायची नाही. जी काही सेवा करताना ती पूर्ण श्रद्धेनेच करायची. म्हणजे मनात एक पॉझिटिव्ह विचार ठेवायचा की सेवा करते वेळेस की माझं हे काम होणारच, मग ते काम तुमचं होतंच, याच्यात काही शंका नाही आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यांचं स्वप्न असतं की स्वतःचं हक्काचं घर व्हावं आणि आपण त्यासाठी खूप मेहनत पण करत असतो. कष्टाला पर्याय नसतो, आपल्याला माहिती आहे कष्ट हे करावेच लागत असतात, पण ते नशिबाची सुद्धा आपल्याला साथ हवी असते, स्वामींची आपल्याला साथ हवी असते आणि तरच आपले ते स्वप्न पूर्ण होत असतं. तर कष्ट हे करावेच लागणार, पण त्याचबरोबर बघा, कष्ट करते वेळेस जर तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवला तर नक्कीच तुमचं स्वप्न पूर्ण होतं. तसं माझं झालेलं आहे. आपण काय म्हणतो की रेंटच्या घरात आपण राहतो ना, की त्यावेळेस आपल्या डोक्यात विचार असतो की माझं स्वतःचं हक्काचं घर व्हावं, छोटंसं का होईना पण हक्काचं व्हावं. तसंच आमचंही होतं की आपण आता रेंटच्या घरात राहतो आणि फक्त आपलं आपल्या राहायची सोय झाली पाहिजे, असं आपलं घर व्हावं, जेणेकरून दुसरी अपेक्षा आपली काही नसते. फक्त रेंटच्या घरातून स्वतःच्या घरात जायची एवढंच स्वप्न असतं, बाकी दुसरं काहीही नसतं. तसंच आमचं होतं, पण आम्हाला स्वामींनी इतकं भरभरून दिलं की आमच्या स्वप्नातही असं घर आम्ही विचारसुद्धा केला नव्हता, असं आमचं घर झालेलं आहे. अजून पण असं वाटतं की आपण स्वप्नच बघतोय, कारण हे आत्ताच्या काळामध्ये आता आपल्याला माहिती आहे की महागाई किती झालेली आहे आणि मेन सिटीमध्ये आपलं घर होणं, ते पण न कोणाची मदत, न कोणाची सहायता, न कोणाचा आधार घेता आपण आपल्या म हिमतीवर, आम्हाला म्हणजे आमचे कष्ट होतेच, फक्त आम्हाला याच्यामध्ये फक्त स्वामींची साथ होती आम्हाला, बाकी दुसरं कोणाची साथ नव्हती. त्यासाठी खरंच स्वामींचे खरंच खूप खूप आभार की स्वामींनी इतकं मोठं आम्हाला आणि इतकं भरभरून आम्हाला दिलं. त्यासाठी मी स्वामींचे खरंच खूप खूप ऋणी राहील. हे जे काही स्वामींनी माझ्यासाठी केलं ना ते मी क म्हणजे शब्दात पण तुम्हाला सांगू शकत नाही. तर मी कोणती सेवा केली ती, तसं मी खूप साऱ्या सेवा केलेल्या आहेत स्वामींच्या, पण ह्या एका सेवेनं खरंच मला खूप जास्त अनुभव आलेला आहे आणि तीच सेवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ती सेवा म्हणजे स्वामींचे अकरा गुरुवार. आपण जेव्हा अकरा गुरुवार करतो त्यावेळेस काही नियम अटी असतात, ते आपल्याला पाळायचे असतात आणि सेवा करते वेळेस सेवेमध्ये कोणतीही अडीअडचण येऊ नये, कोणताही भंग सेवेमध्ये पडू नये आणि सेवा करते वेळेस पूर्ण श्रद्धेने सेवा करायची. तर हे अकरा गुरुवार मी कसे केले बघा. गुरुवार करते वेळेस आपण गुरुवारी कोणत्याही गुरुवारी सेवा सुरू करू शकतो.
सेवा करते वेळेस केंद्र जवळपास असेल तर महाराजांना तिथे जाऊन आधी श्रीफळ ठेवायचं, तुमची इच्छा तिथे व्यक्त करायची की तुम्ही कोणत्या कामासाठी हे गुरुवार करताय. तुम्ही घरासाठी करू शकता, स्वतःचं घर होण्यासाठी करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही नोकरीसाठी करू शकता, तुम्ही मूलबाळ होत नसेल तर मूलबाळासाठी पण तुम्ही स्व करू शकता, तुमचा बिझनेस चांगला चालत नसेल त्यासाठी तुम्ही करू शकता, किंवा मूलबाळांचे तुमच्या लग्न होत नसतील त्यासाठी पण तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजे कोणत्याही आपल्या इच्छा, मनवांछित इच्छेसाठी आपण ही सेवा करू शकतो. तर सेवा करते वेळेस आधी केंद्रात जायचं, सम स्वामींना श्रीफळ ठेवायचं, तिथे आपली इच्छा व्यक्त करायची, त्याच्यानंतर घरी यायचं. घरी आल्यावर स्वामींची फोटो मूर्ती लागणार तुम्हाला, तर फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, मूर्ती असेल तर मूर्तीचा पंचोपचार अभिषेक करायचा, पूजा मांडायची. गुरुवार करते वेळेस पूजा मांडायची. बघा, पूजा म्हणजे आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जशी महालक्ष्मीची पूजा मांडतो सेम तशीच महाराजांची सुद्धा गुरुवाराची पूजा मांडायची. पूजा मांडल्यावर संकल्प, आता तुम्ही श्रीफळ ठेवले केंद्रामध्ये, पण श्रीफळ ठेवल्यावर पण घरी आल्यावर संकल्प करायचा. तर संकल्प करते वेळेस पण तिथे तुमची इच्छा व्यक्त करायची, इच्छा व्यक्त करायची, संकल्प सोडायचा. त्याच्यानंतर ते नऊ गुरुवारचा जो ग्रंथ आहे त्याच्यात तीन अध्याय दिले असतात, ते तीन अध्याय वाचायचे. त्याच्यानंतर महाराजांची आरती घ्यायची. आणि इतकंच मी इतकंच केलं नव्हतं, मी नंतर पण सेवा केल्या. माझे जोपर्यंत गुरुवार चालू आहे तोपर्यंत मी स्वामी चरित्र सारामृतचं पारायण केलेलं आहे, अकरा वेळेस तारक मंत्र म्हटलेला आहे, अकरा माळी जप, ह्या तीन कंटिन्यू सेवा माझ्या गुरुवारी व्हायच्या म्हणजे व्हायच्याच. म्हणजे असं नाही की गुरुवार केले आणि फक्त ते ग्रंथामध्ये म्हणजे नऊ गुरुवारच्या ग्रंथामध्ये तीन अध्याय दिले तितके तीन अध्याय वाचले झालं असं नाही. मी ह्या सेवा पण केल्या, म्हणजे स्वामी चरित्र सारामृत, तारक मंत्र अकरा वेळेस आणि अकरा माळी जप, ह्या तीन सेवा मी कंटिन्यू गुरुवार चालू आहे तोपर्यंत केलेल्या आहेत. कारण अकरा गुरुवार व्हायला वेळ लागतो, आपल्याला काही अडीअडचणी पण मधात येतात, त्याच्यामुळे थोडेसे लांबतात. त्यासाठी जे काही सेवा आहे त्या कंटिन्यू करायच्या, क सेवा करते वेळेस खंड पडू द्यायचा नाही. ह्याच सेवा तुम्ही गुरुवार चालू असताना करायच्या. बघा, तुमचा अकरा पारायण होता स्वामी चरित्र सारामृतचे, अकरा वेळेस तारक मंत्र म्हटले. बघा, अकरा गुरुवार होईपर्यंत तुमचा किती तारक मंत्रसुद्धा म्हण म्हणणं होतो. अकरा माळी जप म्हणजे अकरा गुरुवार होईपर्यंत जपसुद्धा तुमचा किती होतो. म्हणजे काहून नाही आपण एवढी सेवा करतो तसं काहून नाही स्वामी आपल्याला देणार, देतातच ते. त्याच्यामुळं सेवा कट्टर सेवा करायची, पूर्ण श्रद्धेने सेवा करायची, मनात पॉझिटिव्ह विचार ठेवायचा की माझी ही इच्छा पूर्ण होणारच, तर तुमची ती इच्छा पूर्ण होतेच. किंतु परंतु मनात आला की सेवा होत नाही किंवा ती से मग ती इच्छा पूर्ण व्हायला काही ना काही, कारण स्वामी म्हणतात तुझ्या मनामध्ये किंतु परंतु येतो, तू विचार करतो, मग तुला मी पण द्यायला विचार करेल, असं होतं ते. त्याच्यामुळं किंतु परंतु आणायचं नाही, स्वामी देतात आणि देणारच असं मनात विचार आणायचा आणि सेवा करायची.
तर त्याच्यानंतर पूर्ण गुरुवारी गुरुवारी पूर्ण दिवस उपवास करायचा. उपवास करते वेळेस तिखट मीठ खायचं नाही आहे, कोणाच्या घरचं खायचं नाही आहे. फ्रूट वगैरे खाऊ शकता किंवा गोड पदार्थ फराळाचा काही करून खाऊ शकता. दिवसभर उपवास करायचा, संध्याकाळी महाराजांना नैवेद्य करायचा, यथाशक्ती नैवेद्यामध्ये गोड पदार्थ ठेवायचा आणि नैवेद्य दाखवून नंतर मग आपण उपवास सोडायचा. असे अकरा गुरुवार तुम्हाला करायचे. मासिक धर्म वगैरे आला तर ते गुरुवार फक्त उपवास धरायचा, पूजा वगैरे करायची नाही आहे. उपवास धरून नंतर कंटिन्यू गुरुवार तुम्ही अशी अकरा करायची. सुतक वगैरे आलं तरी ते गुरुवार उपवाससुद्धा फक्त धरायचा, पूजा आपल्या आता मांडायला चालत नाही, फक्त गुरुवार उपवास करत राहायचं. काही आडी अडचण जर आली तर असे अकरा गुरुवार करायचे. अकराव्या गुरुवारी उद्यापन त्याचं करायचं. म्हणजे नऊ अकरा असे मुलं जर भेटले तर मुलं जेवू घाला यथाशक्ती किंवा आणि त्याच्यानंतर महाराजांच्या गुरुवाराचं उद्यापन करा. संकल्प फक्त पहिल्याच दिवशी सोडायचा आहे. गुरुवार करते वेळेस परत एकदा सांगते, गुरुवार करते वेळेस पॉझिटिव्ह विचार मनामध्ये ठेवायचे, कोणाच्याही बद्दल वाईट विचार करायचे नाही आणि कोणाच्या विषयी वाईट बोलायचं पण नाही. सेवा मात्र आपली मनोभावे आपण करत राहायचं आणि माझी इच्छा पूर्ण होईल असा एक मनात पॉझिटिव्ह विचार करत राहायचं, म्हणत राहायचं सतत ते की माझं हे काम होणार, माझं हे काम होणार, माझं हे काम होणार, ते काम तुमचं होतंच. त्यासाठी मला खरंच या गुरुवाराचा खूप जास्त असा अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल आपण पण ही सेवा करावी, तुम्ही पण तर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं कोणतं काम असेल आणि ते व्हावं, त्यासाठी तुम्ही महाराजांची नक्कीच तुम्ही हे गुरुवार सुरू करू शकता. आता येणाऱ्या गुरुवारापासून पण तुम्ही सुरू करू शकता. फक्त गुरुवार करते वेळेस जर काही दुसरा उपवास जर मधात आला, आता एकादश जर आली आणि तुम्हाला एकादश जर असेल तर तुम्हाला गुरुवार सोडून एकादश धरावी लागेल. दोन्ही उपवास एकत्र चालत नाही मग तुम्हाला. आणि चतुर्थी वगैरे आली तर सेम तसंच, कोणताही उपवास आला तर तुम्हाला गुरुवार सोडून तो उपवास धरायचा. तो गुरुवार काउंट करायचा नाही आहे, नुसता उपवास धरायचा. अकरा गुरुवारमध्ये तो काउंट करायचा नाही आहे. कोणती अडी अडचण जरी आली, आता मासिक धर्म आला, उपवास धरला, पूजा होत नाही, सेवा पण होत नाही, त्याच्यामुळे तो गुरुवार काउंट केल्या जात नाही, तो काउंट करायचा नाही आहे अकरा गुरुवारामध्ये. असं तुम्हाला अकरा गुरुवारचं व्रत करायचं स्वतःचं घर होण्यासाठी, तर नक्की करा, नक्कीच तुमचं पण घर होईल. आता माझं जे काही घर झालेलं आहे मी माझं मानतच नाही, ते स्वामींचंच घर आहे. कारण जे काही आहे ते स्वामींमुळे झालेलं आहे. कारण आपण जे विचार केला नव्हता त्याच्यापेक्षाही पलीकडे जे दिलं ते स्वामींनीच दिलं आहे. माझं घर नाही, ते स्वामींचंच घर आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.